तिघेही जेवण आटपून पुन्हा हॉस्टेलवर जायला निघाले. गेटबाहेर पोहोचताच टॉनीने कोणालातरी फोन लावला आणि काही सूचना दिल्या. थोड्याच वेळात वॉचमनच्या कॅबिनमधला फोन वाजू लागला. थोडंसं तोंडातल्या तोंडातच काहीसं पुटपुटत वॉचमन आत फोन घेण्यासाठी गेला. तसं वेळ न घालवता तिघेही गेटवरून उड्या मारून आत आले. ऋषभ पुढे, त्याच्या मागे टॉनी आणि मग दोघांच्याही मागे शौर्य अशा पद्धतीने ते तिघं आत शिरले होते. ऋषभ समोर कोण दिसतं का बघत होता तर टॉनी मागून कोणी येतं का ते. तिघेही आत येणारच तोच समोरचं दृश्य बघून ऋषभ जागीच थांबला. तसा त्याच्या मागून येणारा टॉनी त्याला धडकला. टॉनी: तू असा मध्ये का थांबला? चल लवकर, तो हिटलर यायच्या आत. हळू बोल, तो तिथेच उभा आहे. त्या रामकाकासोबत काहीतरी बोलतोय. ऋषभ टॉनीचं तोंड बंद करत त्याला हळू आवाजात बोलू लागला. तिघेही जॉन सर तिथून जाण्याची वाट पाहू लागले. थोड्या वेळाने जॉन सर राम काकासोबत किचनमध्ये वळले. तसे हे तिघे वाऱ्याच्या वेगाने आपल्या रूममध्ये पळत सुटले. तिघेही राजच्या रूमबाहेर जाऊन पोहोचले. भीतीने तिघांचेही हात पाय गळून गेलेले. कारण जॉन सर आहेतच तसे. जॉन सर म्हणजे कॉलेजवाल्यांसाठी हिटलर. शिस्तीला एकदम कडक. बघताक्षणी कोणालाही भीती वाटेल असं त्यांचं व्यक्तिमत्व. त्यांचा आवाज म्हणजे धार असलेली तलवार. संपूर्ण हॉस्टेलमध्ये त्यांचा दरारा. राज आणि टॉनी एकाच रूममध्ये राहत असल्याने टॉनीने स्वतःच्या किल्लीने गुपचूप दरवाजा खोलला. शौर्य काहीतरी बोलणार तोच टॉनीने श्श करत आपली चाफेकळी ओठावर ठेवत त्याला शांत केलं आणि तिघेही हळूच आत गेले. राज एका मुलीच्या आवाजात वॉचमनसोबत मस्ती करत होता. राज: अरे क्या हुआ प्यारेलाल, फोन काहे कट करते हो? चांदनी तुमको मिलने के लिए बेताब होत है और एक तुम हो जो तुम्हारी इस चांदनी को भूलत हो. त्याचं ते मुलीसारखं हसणं लाजणं बघून तिघेही एकदम हसू लागले. राज: तुम्ही आलात? एकदा सांगायचं तरी. ऋषभ: याला प्यारेलालची प्रेमिका दाखवायची होती रे, म्हटलं एक झलक होऊन जाऊ दे. टॉनी: काय मग कधी लग्न करताय मिस चांदनी? राज उशी घेऊन टॉनी आणि ऋषभला मारू लागला. सगळे इकडे तिकडे पळत राजची मस्ती करत होते. जसे दमले तसे बेडवर झोपले. खोलवर श्वास घेत शांत पडून राहिले. शौर्य तर खूप दिवसांनी इतका हसत आणि मस्ती करत होता तोच राजचा फोन वाजला. फोन ऋषभच्या बाजूला आला. एवढ्या रात्री कोण रे तुला फोन करतं असं बोलत ऋषभने मोबाईल बघितला तर मम्मा म्हणून नंबर सेव्ह केलेला. ऋषभ: घे रे, तुझ्या मम्माचा फोन आहे. आणि ऋषभने मोबाईल राजकडे फेकला. वेडा, मोबाईल पडला असता तर. मोबाईल कॅच करत राज बोलला आणि गॅलरीत जाऊन फोनवर बोलू लागला. ए शौर्य, हे घे आमचे चायनीजचे पैसे. पैसे पुढे करत टॉनी बोलला. पण शौर्यचं टॉनीकडे लक्ष नव्हतं. तो राजला त्याच्या आईशी फोनवर बोलताना तो न्याहाळत होता. ऋषभने हातातली उशी त्याला फेकून मारली तसा तो भानावर आला. टॉनी, कुठे हरवतोस? हे पकड चायनीजचे पैसे. शौर्य, हे काय आता? ऋषभ, गप्प घे रे शौर्य. ए कमॉन यार, मैत्रीत पैशाचा हिशोब ठेवतं का कोणी? ऋषभ, तरीसुद्धा आम्हाला नाही आवडणार असं घ्यायला. शौर्य, पुढच्या वेळेला तुम्ही मला चायनीज द्या, मी घेईल मग तर चालेल ना? पण पैसे खरंच नको. ऋषभ आणि टॉनीला त्याचं म्हणणं पटलं. ऋषभ, चला खाली राऊंड मारून येऊयात. टॉनी, चलो. शौर्य, पुन्हा ते सर असतील ना? ऋषभ, अरे मित्रा, तेव्हा आपण गेटजवळ होतो. तेथे रात्री जाण्याची परवानगी आपल्याला नाही आहे. आपण हॉस्टेलमध्ये जे भलं मोठं ग्राउंड आहे तिथे जाऊ शकतो आणि स्पोर्ट हाऊस आहे तिथे जाऊ शकतो. शौर्य, ओके. ऋषभ, अरे पण राजचं काय? टॉनी, अरे यार, तो आपल्या आईसोबत अर्धा तास बोलेल, मग जेवायला जाईल, मग पुन्हा त्याची मातोश्री फोन करेल, बाबू जेवलास का? काय जेवलास? And all. Rishabh, ओ हां, चला आपण जाऊयात. शौर्य त्यांच्याबरोबर जातो. तिघेही कॉलेज आणि हॉस्टेलमध्ये असणाऱ्या ग्राउंडमध्ये आले. ऋषभ, शौर्य तुला आवडतंय इथे? शौर्य, हम्म, इथे थंडी खूप आहे म्हणून एवढी थंडी नाही. मुंबईत एवढी थंडी नाही. टॉनी, ओ फायनली तू सांगितलंस तू मुंबईचा आहेस. ऋषभ आणि टॉनी एकमेकांना टाळ्या मारतच बोलू लागले. शौर्य, तुम्ही कुठून आलात? टॉनी, मी रायपूर आणि हा कोल्हापूरचा. ऋषभ, काय मग उद्या फुटबॉल तुझ्यासोबत खेळायला भारी मजा येईल. काय भारी खेळतोस तू. रोहनला पहिल्यांदाच कुणी तरी नडलं असेल. अरे फुटबॉल तो अपनी जान है बॉस. ओ. तिघेही गप्पा मारून झाल्यावर जवळपास 9:30 वाजता आपापल्या रूममध्ये जातात. शौर्य आपल्या रूममध्ये जाऊन बसतो आणि सामान लावायला घेतो. जवळपास 11 वाजून जातात. पण त्याला झोप येत नाही म्हणून तो मॅनेजमेंटचं बुक काढून वाचायला घेतो. पण डोक्यात मात्र त्याच्या वेगळाच विचार चालू असतो. शेवटी न राहवून तो बुक बंद करतो आणि खिडकीत जाऊन उभा राहतो. संपूर्ण काळोख आणि रातकिड्यांचा किरकिर असा आवाज त्याचं हृदय धस्स करत होतं आणि एक वेगळ्याच आठवणीच्या धुंदीत तो हरवतो. एकदा लहानपणी असाच तो त्याच्या लाडक्या बाबासोबत खेळत असताना अचानक घरातील लाईट गेल्यावर त्याने घाबरतच आणि भरलेल्या डोळ्यांनी बाबाला मारलेली मिठी त्याला आठवते. नजरेसमोरून अचानक बालपण तरंगू लागल्याने नकळत एक गोड हसू त्याच्या गालावर येतं आणि बाबांची ती मिठी आठवते. एक खोल श्वास घेऊन येणारं आठवणीचं रडू थांबवतच तो आत जाऊन बेडवर आडवा पडतो. मोबाईल हातात घेऊन बघतो तर त्याला त्याच्या मॉमचे 4 मिस कॉल येऊन गेलेले असतात. पुन्हा फोन लावण्याचा विचार तो मनातच थांबवतो आणि डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करतो. जवळपास मध्यरात्री 3 वाजता त्याला झोप लागते.
साधारण 6 वाजता कोणीतरी दरवाजा ठोकतोय असं त्याला वाटतं. तो डोळे चोळतच दरवाजा उघडतो. दरवाज्यात राज, ऋषभ आणि टॉनी असतात. काय यार, एवढ्या सकाळी तुम्ही? असं बोलत शौर्य दरवाजा उघडा ठेवतो आणि पुन्हा बेडवर येऊन झोपतो. राज, ए झोपाळू, नंतर गर्दी होईल अंघोळीला, उठ. सगळे त्याला जबरदस्ती उठवतो. सगळे त्याला जबरदस्ती उठवत अंघोळीला घेऊन जातात. शौर्य बऱ्यापैकी हॉस्टेल, कॉलेज आणि त्याचा मित्रपरिवार ह्या तीन गोष्टीत रमून गेलेला. इथे शौर्य फोन उचलत नाही म्हणून त्याची आई अगदी चिंतेत असते. अगं मम्मा, लक्ष कुठेय तुझं? चहा थंड होतोय. तो एकटक कुठेतरी हरवून गेलेल्या आपल्या मम्माला विराजने विचारले. विराज म्हणजे शौर्यचा मोठा भाऊ. अनिता, शौर्यने 2 दिवस झाले फोन उचलला नाही माझा. कसा असेल तो, ठीक असेल की नाही या काळजीने रात्रभर झोप नाही लागत मला. विराज, पाठवलंस कुठे त्याला? माझे पण फोन उचलत नाही तो. तुझ्यामुळे माझ्यावर पण रागावलाय तो. खरंच हॉस्टेलवर पाठवायची गरज होती का मम्मा? अनिता, जिथे पाठवलं तिथं सेफ आहे तो. विराज त्याच्या वडिलांकडे बघू लागला, पण विराजचे वडील मात्र शांतच राहिले. जिथे कुठे राहतो तिकडचा फोन असेल तिथे बघ फोन करून. अनिता, त्याला नाही आवडणार. थोडा राग शांत झाला की तो स्वतःच करेल फोन. सूरज, अति काळजी घेणं कधी थांबवणार आहेस तू? तुला तुझ्या त्या उद्धट मुलापुढे आम्ही कोणी दिसतच नाही का? डॅड प्लीज पुन्हा नको ना. विराज त्याच्या डॅडना शांत करतच बोलला. अनिता, कधी लांब नाही ठेवलं मी त्याला माझ्यापासून. कामाच्या गडबडीत कधी फोन करायचं राहून गेलं ना तर अख्खं घर डोक्यावर घ्यायचा तो. पण शेखर होता तेव्हा तो त्याला अगदी सहज सांभाळून घ्यायचा. भावनेच्या भरात खूप काही जास्तच आणि नेहमीपेक्षा थोडं वेगळंच बोलून गेलो हे अनिताच्या म्हणजे शौर्यच्या आईच्या लक्षात आलं. शेखरचं नाव ऐकताच तिघेही एकदम सिरियस झाले. आता मात्र विराजच्या वडिलांचा म्हणजे सूरजचा पारा खूपच चढला. अनिता, हे बघ सूरज, मी वकिलांना फोन केलाय, येतील ते इतक्यात. मला त्यांच्यापुढे वाद नकोत. सूरज काही बोलणारच तोच अनिताने एक हात वर करत त्याला थांबवतच तिथून काढता पाय घेतला. विराज, डॅड आता वकिलांना का बोलवतेय ही? सूरज, काय माहिती आता नवीन काय शिजतंय हिच्या डोक्यात. दोघेही विचार करू लागले तोच त्यांच्या फॅमिलियर वकील मिस्टर साठे आले. सूरज, जा मम्माला घेऊन ये तुझ्या. तुम्ही माझ्याच रूममध्ये या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय, तेही पर्सनल. अनिताने वरूनच आवाज दिला. तसे विराज, त्याचे वडील आणि वकील वरती बघू लागले. साठे वकील तसेच वरती अनिताच्या रूममध्ये जायला निघाले. सूरजला आणि विराजला काहीच कळत नव्हतं आज अनिता असं का वागतेय ते. अनिता वकिलांसोबत चर्चा करून त्यांच्यासोबत खाली येते. अनिता, मी आपल्या संपूर्ण प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये खूप काही बदल केलेत. मिस्टर साठे तुम्हाला ते वाचून दाखवतील.
पण त्याआधी मी एक गोष्ट क्लिअर करते, म्हणजे विराजला असं वाटायला नको की तो माझा मुलगा नाही म्हणून मी त्याच्यासाठी काहीच केलं नाही. ही कंपनी आहे म्हणजे मी आणि शेखरने शौर्य जन्माला आल्यावर आमच्या स्वबळावर अस्तित्वात आणली. शेखरने सुद्धा ती शौर्यच्याच नावावर राहावी ही इच्छा त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मला बोलून दाखवली. त्यामुळे मी त्या कंपनीचे सर्व शेअर्स शौर्यच्या नावावर करत आहे. तो अजून लहान आहे पण इतरांप्रमाणे स्वार्थी जरासुद्धा नाही. तुला काय म्हणायचं, आम्ही स्वार्थी आहोत? सूरज मध्येच अनिताला तोडत म्हणाला. अनिता, का तू स्वार्थी नाहीस? मीच मूर्ख जे शौर्यचा वेडेपणा समजून आणि कामाच्या व्यापात तुझा तो स्वार्थीपणा ओळखू नाही शकली. सूरज, अनिता तू काय बोलतेस? अगं माझ्या विराजमध्ये आणि तुझ्या शौर्यमध्ये मी कधी फरक. वाद नकोत. अनिता मध्येच त्याला तोडत म्हणाली. मी माझ्या कंपनीचे सर्व अधिकार शौर्यला देणार आहे. कारण ती कंपनी आणि हे राहतं घर शेखरने त्याच्यासाठीच केलेलं. त्याच्यासाठीच तो दिवसरात्र झटत होता. एक खोल श्वास घेत येणारं रडू सावरतच अनिताने वकिलांना इशारा केला. वकील, सोप्या आणि सरळ भाषेत बोलायचं झालं तर लोणावळा येथे असणारा फार्म हाऊस जो अनिता मॅडमने स्वतः विकत घेतलेला तो त्या विराजच्या नावावर करत आहेत. ते सोडून बाकी सर्व जे काही असेल ते शौर्यचं आणि त्याचंच असेल. शौर्यच्या आणि अनिता मॅडमच्या वैयक्तिक मताशिवाय किंवा त्यांच्या स्वाक्षरीशिवाय कोणीही त्यांच्याकडून तो भिडकावून घेऊ शकत नाही याची खास जबाबदारी अनिता मॅडमने घेतली. अनिता, हे सगळं काय आहे? अनिता, मी तुला आधीच सांगितलं आणि पुन्हा सांगते, जे शेखरचं होतं तेच शौर्यचं राहील. आणि माझ्या विराजचं. त्याला कंपनीत तू अर्धं पार्टनरशिप देऊ शकत होतीस. त्यासाठीच तुझी कंपनी आहे ना? तू तुझ्या कंपनीत शौर्यला अर्धी पार्टनरशिप देऊ केलीस. ते मी. अनिता, आहे का काही बोलायला? आणि मी आता शेवटचं सांगते, मी फक्त शौर्यला तेच देतेय जे त्याच्या बाबाने त्याच्यासाठी करून ठेवलंय. मला या विषयावर पुन्हा वाद नकोत. मीही निघतो. एवढं बोलून साठे वकील देखील तिथून निघून गेले. दुपारचं जेवण मी रूममध्ये जेवेल. कामावरून कोणीही भेटायला आले तर मी नाही म्हणून सांगा. अशा काहीशा सूचना तिने तिच्या हाताखाली असणाऱ्या असिस्टंटला दिल्या आणि ती रूममध्ये जायला निघाली. तिचं ते बदललेलं रूप विराजसुद्धा बघतच राहिला. सूरज रागातच उठून बाहेर गेला. बाबा, अरे थांब करत विराज देखील त्याच्या मागे त्याला समजवण्यासाठी गेला. सूरज, शौर्य कुठे गेला हे मला आता तर कळायलाच हवं. विराज, पण कसं? सूरज, ते मला माहीत नाही. त्याची सही घेऊन सगळं काही आपण आपल्या ताब्यात मिळवू.
ह्या दोघांना इथून कायमचं लांब पाठवून देऊयात. एवढ्या वर्षांची माझी मेहनत मी अशी वाया थोडी जाऊ देणार. शौर्य आणि त्याच्यासोबत इतर जण नाश्ता वगैरे आवरून कॉलेजमध्ये लेक्चर अटेंड करायला जाऊ लागले. पण आत जाण्याआधी सगळी जण गेटबाहेर त्यांच्या ग्रुपमधील मुलींची वाट बघू लागली. सीमा, मानवी, रितू आणि तेजू आली पण शौर्यची नजर कोणाला तरी शोधत होती ती काही दिसत नव्हती. तोंड वाकडं करतच तो आत जाऊ लागला तसं समीरा आली बघ म्हणून राज त्याच्या कानात कुजबुजला. खुललेला चेहरा करत शौर्य मागे बघू लागला पण समीरा नव्हती. शौर्य, कुठेय? राज, ओह. डावी भुवई उडवत हसत त्याच्याकडे बघत राहतो. शौर्य, काय तू असं का बघतोयस? अचानक राज घाबरत डोळे थोडे मोठे करत शौर्यच्या मागे बघत बोलू लागला. राज, अगं समीरा आता हा तुझ्याबद्दलच बोलत होता. नाही अगं हा काहीही बोलतोय. असं बोलत शौर्य मागे वळून समीराला बोलायला वळला पण मागे कुणीच नसतं. राज, तुला तर ना. असं बोलत पळत असणाऱ्या राजच्या मागे हसतच शौर्य पण पळू लागला. बाकीच्या ग्रुपमधील लोकांना ह्या दोघांचं काय चाललंय हे कळतच नव्हतं. अरे काय झालं? टॉनी मोठ्याने ओरडला. हॅलो गाईज असं बोलत समीरा देखील आली तिथे. टॉनी आणि इतर लोक शौर्य आणि राजकडे बघतच होते. समीरा, ही दोघे असे का पळतायत? मानवी, आम्हाला पण नाही कळत. राज थांब, पळू नकोस. शौर्य त्याच्या मागे पळत त्याला बोलत होता. इथे राज पळत होता आणि शौर्य त्याला पकडायला त्याच्या मागे पळत होता आणि तोच कोणाच्या तरी पायात पाय अडकून शौर्य खाली पडतो. शौर्यच्या हाताला खरचटलं आणि पायाला थोडं लागलं पण त्यातसुद्धा शौर्यने बऱ्यापैकी त्याचा तोल सांभाळला. कुणीतरी पडलं म्हणून जसे हसतात तसे शौर्यला सगळे हसू लागले. राज पाठी बघतो तर शौर्य पडला होता. तो पुन्हा धावत त्याच्याजवळ येऊन त्याला हात देत उठवू लागला. बाकीचे इतर मित्र देखील आले तिथे. शौर्य पेट झटकतच उभा राहिला. समोर रोहन हसत त्याच्याकडे बघू लागला. रोहन, लागलं का? काय यार तू पण, खाली बघून तरी चालायचं. ओह तुला डोळ्याचा पण प्रॉब्लेम आहे ते तू सांगितलंच नाही. नाहीतर आम्ही तरी तुझ्यापासून सांभाळून राहिलो असतो. रोहन त्याच्या ग्रुपमधील एकाला टाळी देत हसू लागतो. समोर रोहनला बघून शौर्यही हसू लागला. शौर्य हसू येतच, यार तुझ्यावर शाळेत असताना आम्ही असले प्रयोग करायचो पण आता मी कॉलेजला आलोय यार, पण तू मात्र शाळेत असल्यासारखं वागतोय. तुला तर मी तिथेच दाखवलं असतं कोणामध्ये किती प्रॉब्लेम आहे ते. बट परंतु घरी जाऊन तुझ्या मम्मीला जाऊन माझं नाव सांगशील म्हणून नको जाऊदे जा, माफ केलं तुला. आणि मोठा हो रे, असले लहान मुलासारखं वागणं बंद कर. सगळे रोहनला हसू लागले. शौर्यसुद्धा एक गोड स्माईल देऊन तिथून निघून आपल्या क्लासरूममध्ये जाऊन बसतो. सगळे आपापल्या वर्गात जाऊन बसले. शौर्य, I am sorry, माझ्यामुळे झालं सगळं. मी तुला चिडवलं नसतं तर काही झालं नसतं. तुम्ही दोघे पळत का होतात आणि एवढं का चिडवत होतास तू त्याला? शौर्य राजकडे बघू लागला. अरे ते मी सिगरेट, आमचं सिगरेट आहे ते. समीरा, ए बट तुला हाताला लागलंय का खूप? मी बँडेज आणते हवं तर. शौर्य, नाही एवढं काही नाही, I am okay. तू बोललीस तरी बरे वाटेल त्याला. राज हळूच कानात पुटपुटला. राज, तू उगाच नको ते विचार करतोयस. समीरा, काय चाललंय तुमचं मगासपासून? आम्हाला पण कळू द्या. शौर्य, सांगू का? शौर्य, राज प्लीज, आपण मग बोलूया या टॉपिकवर. सर आले. असं बोलताच सगळे आपापल्या जागेवर गेले. समीरा शौर्यच्या मागच्या डेस्कवर बसलेली असते. सर एक एक सम ब्लॅकबोर्डवर उतरवत असतात आणि सगळे नोट डाऊन करत असतात. शौर्य मात्र मध्येच हात झटकत असतो आणि पुन्हा तो लिहायला घेतो. जास्त वेळ हात दुमडल्यामुळे त्याला थोडं दुखत असतं. समीरा त्याची ती गोष्ट न्याहाळू लागते आणि तिच्यापुढे बसलेली मानवीसुद्धा शौर्यकडं लक्ष मात्र लेक्चरमध्ये असतं. एक लेक्चर संपताच दुसरे सर हजर होतात. जवळपास 2 ते 3 तासांनी लेक्चर संपतं तसं सगळे बाहेर येतात आणि ग्राउंडवर जायला निघतात. स्पोर्ट्सचे सर अजून काही आले नसतात. चलो गाईज, नेहमीप्रमाणे रेसिंग हो जाए. शौर्य आज तरी खेळणार का? ऋषभने विचारलं. चला, जो जिंकेल त्याला डेअरीमिल्क चालेल. तू बोलतेस मग शौर्यला चालेल आणि मला पण चालेल. शौर्य, नक्की तुला चालेल ना? हो चालेल मला. शौर्य राजकडे रागातच बघत बोलू लागला. आम्हाला पण चालेल. सगळेजण एका लाईनमध्ये उभे राहतात. On your mark, get set, go. राज ओरडला तसे सगळे पळू लागले. शौर्य आणि वृषभ एकत्रच पुढे होते. शौर्यने थोडा स्पीड वाढवतच रेसिंग जिंकली. अरे यार शिट, जराशासाठी हारलो. वृषभ गुडघ्यावर हात ठेवत मोठमोठ्याने श्वास घेतच बोलू लागला. शौर्य, नेक्स्ट टाइम वृषभ, पण मज्जा आली. And the winner is Shaurya. शौर्यला मिळत आहे टॉफी अँड डेअरीमिल्क. सगळे टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करू लागले. सर आले, चला जाऊया तिथे. मी पण येते करत समीरा पण त्याच्यासोबत गेली. आपण काय करायचं? आपण पण जाऊन बघायला जाऊयात का फुटबॉल मॅच? हो बोलत सगळे तयार होऊन त्याच्या मागे जाऊ लागले. समीरा, तू कोणत्या स्पोर्ट्समध्ये आहेस? शौर्यने समीराला विचारले. Sameera, table tennis. Shaurya, great. Sameera, तुला येतं खेळायला? शौर्य, हो, पण एवढं नाही, म्हणजे जसं फुटबॉल येतं तसं नाही. समीरा, कधीतरी खेळूयात मग. शौर्य, नक्की. समीरा दोघांनाही बाय करून स्पोर्ट्स क्लबमध्ये गेली. शौर्य आणि वृषभ ग्राउंडवर गेले. इथे फुटबॉल प्रॅक्टिससाठी सरांनी दोन टीम बनवल्या. त्यांना रंगीत अशा जर्सी ही दिल्या. कपडे चेंज करून 5 मिनिटात ग्राउंडवर या अशी सूचना दिली. सगळे प्लेयर्स कपडे चेंज करून ग्राउंडवर आले. सर नेहमीप्रमाणे त्यांना काही सूचना देऊ लागले. तोवर फुटबॉलच्या भल्या मोठ्या ग्राउंडवर गर्दी जमा झाली. टॉनी, आता ह्या लोकांना शौर्य आणि वृषभला कसं ओळखायचं? रेडवाल्या जर्सीमध्ये असतील का ब्ल्यूवाल्या? मानवी, मला तो वृषभ वाटतो आणि तो आहे बघ सरांच्या लेफ्ट साईडला तो शौर्य. टॉनी, शौर्य साऊथ आफ्रिकेला गेलेला का अचानक? मानवी, असं का बोलतोस? टॉनी, तू सांगतेस त्याचा रंग आणि शौर्यचा रंग मॅच होत नाही म्हणून म्हटलं गं. सगळे हसू लागले. एक मिनिट, मी सांगतो शौर्य आणि वृषभ कुठे आहेत ते. ए शौर्य, ए वृषभ. राज जोरात ओरडला. दोघेही आवाजाच्या दिशेने बघू लागले. सगळी मित्रमंडळी दोघांना हात दाखवू लागली. दोघांनीही त्यांना हात दाखवला.
क्या दिमाग है बॉस! टॉनीने राजची थोडी स्तुती करताच राज आपली कॉलर नीट करून थोडं शायनिंग मारू लागला. असं डोकं तू नेहमी का नाही वापरत रे? पुन्हा सगळे राजवर हसू लागले. ते ओळखायला स्वतःजवळ पण असावं लागतं. राज तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटला. मला काही म्हणालास का तू? वेड लागलंय मला जे मी तुला काही बोलेल? बस झालं हां, आता मॅच बघुयात, चालू होईलच इतक्यात. इथे सगळे प्लेयर्स सरांच्या सूचना ऐकत होते. तोच शौर्यचं लक्ष रोहनकडे गेलं. एकटक तो शौर्यकडे बघत मिश्कीलपणे हसत होता. त्याच्या त्या मिश्कीलपणे हसण्याकडे शौर्यने इग्नोर केलं आणि सरांच्या बोलण्यात त्याने आपलं लक्ष केंद्रित केलं. शौर्य आणि रोहन दोघेही विरुद्ध टीममधून खेळत होते. "Both team is ready?" सरांनी मोठ्याने विचारले. "Yes sir." सगळे एकत्रच ओरडले. फुटबॉलमध्ये कोणती टीम जिंकेल? भागात. हा भाग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक स्टोऱ्या, प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.